तुम्हाला जवळपास तयार नऊ किलो कांदा लसूण मसाला चटणी बनवायची आहे, मग त्यासाठी आता तुषार मसालेचा तीन किलो मिरचीच्या प्रमाणातील कॉम्बो पॅक तुमच्यासाठीच आहे, कारण तीन किलो मिरच्यांपासून तयार होते नऊ किलो कांदा लसूण मसाला चटणी. आता बाजारात एवढ्या उन्हाचं एकीकडे मिरच्या खरेदीसाठी, दुसरीकडे मसाले खरेदीसाठी जाण्याची वनवन संपली, कारण तुषार मसालेमध्ये आता एक किलो पासून ते अगदी दहा किलोच्या प्रमाणामध्ये मिरची आणि मसाल्यांचे कॉम्बो पॅक्स तयार आहेत. तुमच्या आवडीनुसार कस्टमाइज कॉम्बो पॅक सुद्धा तुम्ही येथे बनवून घेऊ शकता. आता तीन किलो मिरचीच्या प्रमाणामध्ये कोणकोणत्या मिरच्या किती प्रमाणात आणि चोवीस प्रकारचे खडे मसाले तेही किती प्रमाणात आहेत ते पाहूया. जवारी मिरची दीड किलो, बॅडगी मिरची एक किलो, काश्मीरी मिरची अर्धा किलो, धने सातशे पन्नास ग्रॅम, खोबरे सातशे पन्नास ग्रॅम, तीळ तीनशे पंच्याहत्तर ग्रॅम, जिरे तीनशे पंच्याहत्तर ग्रॅम, मोहरी पन्नास ग्रॅम, हळकुंड पंचवीस ग्रॅम, बडीशेप पंचवीस ग्रॅम, मेथी पंचवीस ग्रॅम, खसखस वीस ग्रॅम, लवंग वीस ग्रॅम, दालचिनी वीस ग्रॅम, बदाम फूल वीस ग्रॅम, हिरवी वेलची वीस ग्रॅम, मसाला वेलची वीस ग्रॅम, तमालपत्री वीस ग्रॅम, रामपत्री वीस ग्रॅम, जायपत्री वीस ग्रॅम, जायफळ वीस ग्रॅम, खडा हिंग वीस ग्रॅम, शहाजिरे वीस ग्रॅम, काळी मिरी वीस ग्रॅम, दगडफूल वीस ग्रॅम, नाकेशर दहा ग्रॅम, त्रिफळ दहा ग्रॅम. ज्यांना घरीच कांदा लसूण मसाला चटणी बनवायची आहे त्यांच्यासाठी हा कॉम्बो पॅक एक उत्तम पर्याय आहे. ज्यांना घरी कांदा लसूण मसाला चटणी बनवणं पॉसिबल नाही ते तुषार मसालेमधून कांदा लसूण मसाला चटणी बनवून घेऊ शकता. ऑर्डर करण्यासाठी सत्तर अठ्ठावन्न साठ सत्याहत्तर अडतीस या नंबरला आत्ताच कॉल करा. यावर्षी तुम्ही किती किलो मसाला चटणी बनवताय त्यानुसार तुम्ही तुषार मसालेमधून हा मिरची आणि मसाल्याचा कॉम्बो पॅक आत्ताच ऑर्डर करा.